IAS अधिकारी Vikas Rastogi यांच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. Mumbai तल्या सुरुची इमारतीच्या 10व्या मजल्यावरून उडी मारून रस्तोगी यांच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. आत्महत्येचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. Mumbai मधली ही एक दुर्घटना समोर येते. IAS अधिकारी Vikas Rastogi त्यांच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. बिल्डिंगवरून उडी मारून तिनं आत्महत्या केली आहे. मंत्रालयाच्या समोर सुरुची बिल्डिंग आहे आणि या ठिकाणी रस्तोगी यांच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. आत्महत्येमागचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. मात्र आता याचा तपास सुरू झाला आहे. रस्तोगींच्या मुलीनं आत्महत्या केली आहे आणि या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल सवने.
Mumbai मध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. Mumbai मध्ये IAS अधिकारी Vikas Rastogi यांच्या मुलीनं आत्महत्या केलेली आहे. आपण त्याच सोसायटीच्या बाहेर उभा आहे. अगदी मंत्रालयापासून हाकेच्या अंतरावरती ही सोसायटी आहे आणि ही जी आपण दृश्यांमध्ये इमारत पाहत आहोत ही सुनीती नावाची इमारत आहे. रात्री 3:30 ते 4च्या दरम्यान या इमारतीच्या 10व्या मजल्यावरून या मुलीनं उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती जी आहे ती समोर येत आहे. आणि जर पाहिलं तर नेमक्या या आत्महत्येमागचं कारण काय आहे ते अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही. सध्या या ठिकाणी पोलीस अधिकारी जे आहेत ते तैनात झालेले आहेत आणि संपूर्ण तपास जो आहे तो सध्या सुरू असल्याची माहिती समोर येते. कॅमेरा पर्सन नरसिंगसह विशाल सवने, zee 24 taas, Mumbai.